इंडियाचा T20 captain आणि त्यालाच भीती वाटते की captaincy हातातून निघून जाईल. हो, ही काही अफवा नाही बरं का, हे शब्द आहे स्वतः सूर्यकुमार यादवचे. हो, आपला Mr. 360 of India म्हणालाय, हो, मला कधी कधी भीती वाटते की captaincy कायमची राहणार नाही, कधीतरी निघून जाणार आहे आणि ती भीती खरी आहे. आता तुम्ही विचार करा, टीम इंडियाचा current कॅप्टन जर असं बोलतोय तर त्यामागचं कारण नक्कीच काहीतरी भन्नाट असणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात नेमका काय म्हणाला सूर्या आणि ही भीती त्याला का वाटते. एका मुलाखतीमध्ये सूर्यकुमार यादव म्हणाला, मला माहितीये भारतीय क्रिकेटमध्ये कोणाचंही स्थान कायमचं नसतं. मी पण त्याला अपवाद नाहीये. माझ्या कॅप्टन्सीचं भविष्य माझ्या परफॉर्मन्सवर अवलंबून आहे, हेही मला चांगलंच माहितीये. सूर्याचं हे वाक्य खूप महत्वाचं आहे, कारण गेल्या काही महिन्यामध्ये शुभमन गिलच्या झपाट्याने वाढणाऱ्या प्रभावामुळे इंडियन क्रिकेटमधली इक्वेशन्स थोडे बदलले आहेत. गिल आता फक्त एक प्रॉमिसिंग यंगस्टर राहिलेला नाहीये, तो आता नेक्स्ट कॅप्टन म्हणून सगळ्यांच्या चर्चेत आहे. गिलच्या नेतृत्वाखाली IPL सीझनमध्ये त्याने जबरदस्त मॅच्युरिटी दाखवली. त्याची बॅटिंग कन्सिस्टन्सी, शांत स्वभाव, अनालिटिकल डिसिजन मेकिंग हे सगळं पाहून अनेक माजी खेळाडूंनी त्याला इंडियाज नेक्स्ट बिग लीडर म्हणलंय. सचिनपासून ते गंभीरपर्यंत सगळे म्हणतात गिल हा लॉंग टर्म प्रोजेक्ट आहे. त्याच्यात धोनीसारखी स्थिरता आणि कोहलीसारखा आत्मविश्वास आहे. म्हणजेच एका बाजूला 34 वर्षाचा अनुभवी सूर्या आणि दुसऱ्या बाजूला फक्त 26 वर्षाचा गिल, ज्याला आधीच भविष्यातील कॅप्टन मानले जाते. हे पाहून सूर्या जरी हसत असला तरी आतून त्याला माहितीये स्पर्धा जबरदस्त आहे. पण इथं सूर्या वेगळे ठरतो. तो म्हणतो, हो, मला भीती वाटते, पण तीच भीती मला अजून मेहनत करायला भाग पाडते. ही भीती नाहीये, तीच माझी प्रेरणा आहे. हे वाक्य अगदी त्या जुन्या सूर्या स्टाईलमध्ये पॉझिटिव्ह, प्रॅक्टिकल आणि प्रामाणिक. सूर्याला माहितीये की आजचा क्रिकेट फक्त टॅलेंटवर नाही तर कन्सिस्टन्सी आणि लीडरशिपवर टिकतो. म्हणूनच तो आता फिटनेस, फॉर्म आणि माइंडसेट या तिन्ही गोष्टींवर पुन्हा फोकस करतोय. भारताचं क्रिकेट आता एका नवीन टप्प्यावर आहे. कोहली आणि रोहित युग संपतंय आणि आता सूर्या आणि गिल सारखे खेळाडू त्या जागी उभे राहत आहेत. या दोघांमध्ये जनरेशन गॅप आहे, पण म्युच्युअल रिस्पेक्ट तितकीच आहे. गिल सतत सांगतो, सूर्या भाऊकडून मी खूप काही शिकलो आहे, विशेषतः पॉझिटिव्हिटी आणि बॉडी लँग्वेज. तर सूर्या म्हणतो, गिल माझी कॉम्पिटिशन नाहीये, तर माझं मोटिवेशन आहे. ही हेल्दी रायव्हलरी इंडियन क्रिकेटसाठी सोन्याहूनही पिवळी आहे. सूर्यकुमार यादवचं वक्तव्य काही लोकांना धक्का देणारा वाटेल, पण खरं सांगायचं तर हे त्या माणसाचं आत्मचिंतन आहे जो जाणतो की क्रिकेटमध्ये काहीही कायमचं नाहीये. हो, त्याला भीती वाटते, पण तीच भीती त्याचं सुपर पॉवर आहे. आणि गिल तो तर भविष्यातील कप्तान बनण्यासाठी आधीच पावलं टाकतोय. मग आता प्रश्न एकच आहे, भारतीय T20चं पुढचं पान कोण लिहिणार? सूर्याचा अनुभव आणि आत्मविश्वास की गिलची शांत लीडरशिप? कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.